नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं देखील लोणी कडवल्यावर तूप चिकट होतं का? रवाळ असं छान तूप होत नाही का? मग यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही आवर्जून पाहावा. तर मैत्रिणींनो, इथं मी गॅस ऑन केला आहे आणि गॅसवरती एका पातेल्यामध्ये अर्धा किलो होईल इतकं लोणी कडवण्यासाठी ठेवलं आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवातीला गॅसचा फ्लेम आपण मोठा ठेवायचा आहे, जेणेकरून लोणी पटकन विरघळेल आणि उकळी देखील लगेचच त्याला येईल. आता तुम्ही पाहू शकता इथे उकळी यायला लागलेली आहे. उकळी मोठी यायला लागेल त्यावेळेस काय करायचं, तर एका चमच्याच्या साहाय्याने त्याला ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आता मी चमच्याच्या साहाय्याने याला ढवळण्यास सुरुवात केली आहे. आता खरी पद्धत म्हणजे तुम्हाला सांगायची की चमचा हा लोणी कडवत असताना सारखं त्यामध्ये घालू नये. असे केल्यानेच आपली जी तयार होणारी जी तूप आहे ती चिकट असं होते. सारखं ढवळल्यामुळे त्याला एक प्रकारची लाळ आल्यासारखे होते, त्यामुळे चमचा त्यामध्ये सारखा नाही घालायचा. आता मी चमच्याचा वापर फक्त ते एकदाच केला आहे. तुम्ही पाहू शकता आता गॅसचा फ्लेम देखील मोठा आहे आणि लोणीला उकळी देखील छान येत आहे. आता आपण हे असेच 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा उकळी मोठी येईल त्यावेळेस गॅस छोटा करायचा आणि परत उकळी जेव्हा वाफ खाली जाईल तेव्हा आणि परत गॅस मोठा करायचा. अशा प्रकारे आपल्याला लोणी कडवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी एकदा गॅस मोठा करते आणि परत एकदा गॅसचा फ्लेम छोटा करते. काही जण काय करतात की लोणी कडवत असताना सारखे चमच्यानं त्याला ढवळतात, त्यामुळेच तर तूप बिघडतं. आपण असं नाही करायचं. आता तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की लोणी कडवायला ठेवल्यावर फक्त एकदाच त्याचा चमच्याचा वापर करायचा, इतर वेळेला फक्त गॅसचा फ्लेम बारीक मोठा करत राहायचं. तूप तयार होण्यासाठी थोडासा उशीर लागतो, लोण्याच्या प्रमाणावर हे ठरत असतं. इथे लोणी आपलं अर्धा किलो होतं, त्यामुळे साधारण एक 30 मिनिटं तरी याला पूर्ण व्हायला लागतात. सारखीच जर उकळी येत असेल तर एका चिमटाच्या साहाय्याने याची वाफ आपल्याला घालून घ्यायची आहे. जेव्हा वाफ गेली की ते आपोआप खाली जातं. तर मैत्रिणींनो, जेव्हा याच्या तळाशी चॉकलेटी कलर येतं तर त्यावेळी समजून जावं की तूप तयार झालेलं आहे. तर इथे माझं तूप आता तयार झालेलं आहे. मग आता मी याला थंड करण्यासाठी गॅसचा फ्लेम बंद करणार आहे. तूप थोडं थंड झाल्यावर आता एका डब्यामध्ये याला गाळून घ्यायचं आहे. तूप थोडं गरम असतानाच एका डब्यामध्ये त्याला गाळून घ्यावं, नाहीतर काय होतं, तूप जेव्हा थंड होतं त्यावेळेस आपण आणि पुन्हा गरम करून त्याला गाळतो, त्यावेळेस त्याला उग्र वास यायला लागतो. तर असं करू नये, तूप थोडं गरम असतानाच नेहमी गाळून घ्यावं. तूप जेव्हा थंड होतं ना त्यावेळेस अशा प्रकारे घट्ट होतं. आता तुम्ही पाहू शकता रंग पण छान आलेला आहे आणि रवाळ देखील झालेला आहे. तर पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये.